गुरुवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्याचे हाल पाहता येथील बहुजन युथ पॅन्थर संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी सचिव वनिता अमोल जगताप यांनी कायमस्वरूपी पाच पिण्याचे जार व वर्षभर चालेल असे एटीएम शाळेस भेट दिले. त्यांच्या या उपक्रमाचे गावातून कौतुक होत आहे. तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील जिल्हा परिषद शाळेतील मुलांच्या पिण्याच्या पाण्याची अडचण लक्षात घेता गावातील बहुजन युथ पॅन्थर संघटनेच्या पदाधिकारी यांनी सव्वीस जानेवारी रोजी शाळेस पाच पिण्याच्या पाण्याचे कायमस्वरूपी जार भेट देण्याचे आयोजन केले. त्यात एटीएमने कायमस्वरूपी पाणी उपलब्ध होईल याचीही तजवीज संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी सचिव वनिता अमोल जगताप यांनी केले व ती प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शाळेस भेट देण्यात आली. या प्रसंगी त्यांच्या समवेत संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष अनिता ठोंबरे, जिल्हा ग्रामीण अध्यक्ष सुशीता कुटे, तालुका अध्यक्ष सुनीता वाघ, नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड, अशरफ शेख, मंगेश माळी, ऋषी माळी, सुनीता जाधव, सुरेखा उगले, रेश्मा उगले आदींसह गावातील माजी सैनिक, सरपंच संध्या विजय कटके, ग्रामपंचायत सदस्य, शाळेतील शिक्षक, शिक्षिका उपस्थित होत्या. या समाजोपयोगी उपक्रमाबाबत अनेकांनी बहुजन युथ पॅन्थर संघटनेचे आभार मानत सर्व पदाधिकाऱ्यांचे शाळेच्या वतीने स्वागत व सत्कार करून सर्वांचे आभार मानले. यावेळी वनिता अमोल जगताप यांनी शाळेसाठी आणखीन काही मदतीची गरज असल्यास निश्चित सांगावे व ते पूर्ण करणार असल्याचे अभिवचन देण्यात आले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
जिल्हा परिषद शाळा बारागाव पिंपरी या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने या ठिकाणी गावचे विविध पदावरील व्यक्ती, त्या त्यानंतर भारतीय सेनेमध्ये कार्यरत सैनिक यांच्या हस्ते आज या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आलं आणि त्यानिमित्ताने उपस्थित सर्व गावकऱ्यांचं या ठिकाणी मी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे गावातील नागरिक वनिता ताई अमोल जगताप यांनी आमच्या पाणी या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची जी अडचण होती ती दूर करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी पाण्याचे जार उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर वर्षभर चालेल असं एक कार्डसुद्धा त्यांनी या ठिकाणी शाळेला उपलब्ध करून दिले आणि त्यांच्या या बहुजन युथ पॅन्थर संघटनेचा मी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि निश्चितच भावी काळासाठी सुद्धा त्यांच्याकडनं अशीच शाळेला सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना या ठिकाणी या, या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शाळेला पाण्याच्या पिण्या पिण्याच्या पाण्याची जी व्यवस्था करून दिली त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करते.
प्राथमिक शाळा बारागाव पिंपरी येथे अ, बहुजन युथ पॅन्थर संघटनेच्या मार्फत आमच्या एस एम सी सद अध्यक्ष एस एम सी सदस्य सौ अ, वनिता जगताप यांनी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांची पिण्याच्या पाण्याची अ, गरज ओळखून अ, पूर्ण विद्यार्थ्यांना पाणी पुरेल या दृष्टीने पाच जार आणि एक A T A T M card उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल त्यांचे शाळेच्या वतीने आभार मानतो.
शाळेमध्ये या सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने वनिता अमोल जगताप यांनी बहुजन युथ युथ पॅन्थर संघटनेच्या वतीने पाण्याची जे ओळख ओळखून जार देण्यात आले, त्यांच्या शाळेचे अध्यक्ष या वतीने मी त्यांचे आभार मानतो.
जगताप जगताप बहुजन युथ पॅन्थर संघटना, महिला युथ महिला बहुजन उत्तर महाराष्ट्र आघाडी सचिव यांच्या वतीने आज मी बहुजन युथ पॅन्थरचे आमचे भाईसाहेब जाधव अध्यक्ष या संस्थेचे यांच्या संकल्पनेतून तसेच उत्तर महाराष्ट्र सचिव सुपारे साहेब यांच्या संकल्पनेतून आज पिण्याच्या पाण्याची शाळे शाळेला जा वाटप करण्यात आले. तसेच माझी शाळा जिल्हा परिषद शाळेला पिण्याच्या पाण्याची गैरसोय होत असल्यामुळे आज या शाळेला मी पिण्याचे पाण्याचे जार व ए टी एम कार्ड वर्षभर पुरेल असं या ठिकाणी हा उपक्रम सव्वीस जानेवारी दिनानिमित्त इथं राबवण्यात आलेला आहे. आणि तसेच काही शाळेला जी काही मदत लागेल त्या वतीने आमच्या संघटनेच्या वतीने मी मदत करत राहील.
या ठिकाणी बारागाव पिंपरी प्राथमिक विद्या मंदिर बारागाव पिंपरी येथे आम्ही बहुजन युथ पॅन्थर या पक्षाच्या वतीने येथील विद्यार्थ्यांची शुद्ध पाणी पिण्याची गैरसोय होत असली होत होती. यापूर्वी आम्हाला पूर्वसूचना दिल्या गेल्या का इथे आम्हाला थोडी पाण्याची गैरसोय आहे, लहान मुलांना पाणी पिण्याच्या दृष्टीने त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, तर तुमच्याकडून तुमच्या माध्यमातून काही या शाळेला काही मदत होईल का, म्हणून आम्ही ह्या प्र बारागाव पिंपरी प्राथमिक शाळेसाठी पाण्याचे जार बहुजन युथ पॅन्थर यांच्या वतीने मी जिल्हा सचिव, जिल्हा अध्यक्ष ठोंबरेताई जगताप जगतापताई आणि कुटेबाई यांच्या वतीने आम्ही बहुजन युथ पॅन्थरच्या वतीने हे सामाजिक कार्य असेच सुरू ठेवणार आहे. पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये आम्हीच काय सर्वांच्या वतीने याचा आदर्श इतर लोकांनी पण घेतला पाहिजे असे ह्या माध्यमातून मी आज सांगू इच्छितो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
जिल्हा प्राथमिक शाळा बारा या ठिकाणी आम्ही पिण्याचे जार देत आहोत. आमची संघटना बहुजन युथ पॅन्थर, आम्ही सगळ्या महिला मिळून तो कार्यक्रम ठेवला सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने. तर पिण्याच्या पाण्यासाठी आम्ही त्यांना जार दिले.